आणि दरम्यान भाजपचं आज महाअधिवेशन असणार आहे. भाजपच्या येणाऱ्या निवडणुकांसाठी भाजप मैदानामध्ये उतरलेली आहे आणि त्यामुळं या सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे देखील या ठिकाणी येणार आहेत आणि त्याची जय्यत तयारी ही मुंबईमध्ये सुरू आहे. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज या ठिकाणाहून वेळोवेळी अपडेट आपल्याला माहिती देत आहेत. मनोज, आपण पाहतोय भाजपचं अधिवेशन सुरू आजपासून झालेलं आहे आणि येणाऱ्या निवडणुकांसाठी भाजपनं कंबर कसलेली आहे. मनोज.
नक्कीच तेजस, आपण बघितलं भाजपकडून महाअधिवेशन हे 2 दिवस भरवण्यात आलेलं आहे, शिर्डी या ठिकाणी भरवण्यात आलेलं आहे आणि या पूर्ण तयारी केलेली आहे ती सुजय विखे पाटील यांच्याकडनं देखील ही तयारी पूर्णपणे करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत सुजय विखे पाटील, आपण त्यांच्याशीच बोलूया. सर, महाअधिवेशन पार पडत आहे आणि महाअधिवेशन हे शिर्डीमध्ये पार पडत आहे, आपल्या विभागामध्ये पार पडत आहे आणि हे आपण तयारी केलेली आहे, काय सांगाल?
नाही, सर्वात प्रथम महाविजय अधिवेशन, भारतीय जनता पार्टीचा एवढा मोठा महाविजय सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या आधारावर भारतीय जनता पार्टी आज इथपर्यंत पोहोचली, त्यांचा आभार मानण्यासाठी हे अधिवेशन शिर्डीमध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे. पक्षाने एवढी मोठी संधी दिली, एवढं मोठं नियोजन आमच्याकडे दिलं आणि अहिल्यानगरच्या प्रत्येक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी मन लावून एक महिन्यापासून आम्ही याची तयारी करत आहोत आणि अत्यंत उत्साह प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये आहेत. आदरणीय गृहमंत्री माननीय अमितभाई शाह साहेब संध्याकाळी येणार आहेत. आमचे नेते आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुका पार पडल्या असे माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब संबोधन सकाळी होणार आहे आणि म्हणून एक वेगळं वातावरण आपल्याला यावेळेस पाहायला मिळेल. मला विश्वास आहे की या अधिवेशनाच्या माध्यमातून आपण केडरचा एक वेगळी ताकद महाराष्ट्रामध्ये जाईल आणि यापुढे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये याच कार्यकर्त्यांच्या आधारावर भारतीय जनता पार्टी हा महाराष्ट्रातला एक नंबरचा पक्ष ठरेल, हा विश्वास आम्हाला आहे.
या ठिकाणी ही रांगोळी काढण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये लिहिण्यात आलेलं महाराष्ट्र आता थांबणार नाही आणि या ठिकाणी हे बघितलं तर श्रद्धा सबरी भाजपची महाभरारी असा हे लोगो दिलेला आहे, काय सांगाल याबद्दल?
नाही, आता श्रद्धा आणि सबुरी तर श्री साईबाबांचा संदेश आहे आणि या श्रद्धा आणि सबुरीच्या संदेशाला घेऊनच आम्ही विधानसभेला गेलो. लोकसभेच्या पराभवानंतर श्रद्धा आणि सबुरीमुळेच आम्ही हे सगळं परिवर्तन करू शकलो, म्हणून शिर्डीमध्ये होणारा श्रद्धा सबुरी भाजपची महाभरारी आणि आता आदरणीय फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यामुळे आणि महायुतीचे माननीय शिंदे साहेब ज्यांना मुख्यमंत्रीपदाचा अनुभव आहे, ज्यांच्या खाली आपण निवडणुकीला सामोरे गेलो होतो मुख्यमंत्री या नात्याने, अजितदादा, अशा महायुतीमुळे आता महाराष्ट्र थांबणार नाही, विकासाकडे आपण वाटचाल करणार आहोत, असा तो पूर्ण संदेश देण्याचं काम आम्ही आज या रांगोळीच्या माध्यमातून करत आहोत.
महाविजयानंतर मोठं अधिवेशन हे शिर्डीमध्ये होते, कारण की पुण्यामध्ये झालेलं बालेवाडीमध्ये तिकडे 9,000 पदाधिकारी होते, या ठिकाणी 15,000 पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे उपस्थित आले, सर्वात मोठं अधिवेशन हे मानलं जाते, काय सांगाल?
नाही, शेवटी आम्हाला आनंद हेच आहे की आजपर्यंतच्या इतिहासातलं महाराष्ट्रातलं भारतीय जनता पार्टीचं सगळ्यात मोठं अधिवेशन आम्हाला करायचं आहे.
आणि एक संकल्प एवढाच आहे की इथून कार्यकर्ता घरी जाताना म्हणलं पाहिजे की अत्यंत उत्कृष्ट नियोजन आमचं होतं, जेवणाची सोय, राहण्याची सोय, बाबांच्या दर्शनाची सोय. शेवटी कार्यकर्ता एवढा लांबून येतो, एका विश्वासाने येतो, उमेदीने येतो, म्हणून त्याची सोय प्रत्येक कार्यकर्ता VIP ही भावना त्याला मिळावी, हे प्रयत्न आमचा राहणार.
बालेवाडीमध्ये महाधिवेशनामध्ये देखील एक कानमंत्र देण्यात आलं होतं, त्यामुळे मोठा विजय हा प्राप्त झाला. पण आता देखील अमित शहा या ठिकाणी येणार आणि कानमंत्र देखील देणार, काय असेल? कारण की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागणार आहेत.
अमित भाईंचं भाषण संध्याकाळी असल्या मला विश्वास ते हेच सांगणार आहेत की जो विजय आपल्याला मिळालेला आहे, जबाबदारी वाढलेली आहे आणि या विजयामुळे भारावून न जाता परत एकदा ग्राउंड लेवलवर कामाला सुरुवात करावी, हेच अमित भाई सांगतील असं मला विश्वास आहे.
आपण एक वेगळा प्रश्न आपण पाहिलं तर आता राष्ट्रवादी Sharad Pawar असेल, तसंच Uddhav Thackeray बाळासाहेब यांच्या गटाकडून असेल, आता भरघोस असं म्हणजे प्रेम आता जाते भाजपकडे, तर काय सांगाल याबद्दल?
नाही, त्यांना फक्त एक खोटी आशा निर्माण करायची आहे त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये की आपण पण सत्तेत जाणार आहोत, नाहीतर त्यांच्याकडे कोणीच शिल्लक राहणार नाही. मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की महायुतीमध्ये 3 पक्ष आहेत आणि या 3 पक्षाव्यतिरिक्त कुठलाही नवा व्यक्ती आमच्या महायुतीमध्ये येईल असं मला वाटत नाही आणि असं कार्यकर्त्यांनाही मान्य होणार नाही, हे पक्षश्रेष्ठींना देखील माहिती आहे.
कारण की ठाकरे गटाकडनं आता या निवडणुकीमध्ये स्वबळाचा नारा हा देण्यात आलेला आहे, कसं बघताय?
नाही, आता शेवटी ठाकरे गटाने त्यांचा निर्णय घ्यावा. संजय राऊत साहेब जोपर्यंत बोलत राहतील तोपर्यंत ठाकरे गट आता 60हून 10वर आलाय, असंच राऊत साहेब जर बोलत राहिले तर एकही शिल्लक राहणार नाही, फक्त राऊत साहेब आणि उद्धव साहेब एवढेच पक्षात राहतील असं मला वाटतं.
Thank you.
Thank you.
तर आपण बघितलं तर या ठिकाणी त्यांनी म्हटलेलं आहे की संजय राऊत सारखे बोलत आहेत, तर या ठिकाणी फक्त संजय राऊत आणि Uddhav Thackeray च राहतील, बाकी कोणी राहणार नाही असं विखे पाटील यांनी सांगितलं आहे.
अगदी येणाऱ्या निवडणुकांमध्ये भाजप पुन्हा एकदा नव्यानं भरारी घेईल आणि संजय राऊत यांच्यावरती देखील त्यांनी टीका केलेली आहे. धन्यवाद मनोज, आपण केलेल्या ह्या सविस्तर बातचीत संदर्भात.